प्रशासकीय यंत्रणांच्या डोळ्यात धूळ फेकून चोरट्या मार्गानं रस्त्याकडेला उभं राहून केवळ 100 रुपयांमध्ये अतिशय घाणेरडी बिर्याणी विकणाऱ्यांच्या विरोधात आता गोव्याच्या अन्न व औषध प्रशासनानं कारवाईचं हत्यार उपसलंय. अशा प्रकारे 27 डिसेंबर रोजी FDAच्या पथकानं कळंगुटमध्ये छापा टाकून 7 विक्रेत्यांची चांगलीच जिरवली. त्यांनी बनवलेली 2000 किलो बिर्याणी जप्त करून नष्ट केली. या घटनेमुळं गोवन खाद्य संस्कृतीमध्ये नसलेले इतके बिर्याणीवाले विक्रेते नेमके कुठून उपजले आणि आता हे बिर्याणीवाले सुधारल्याची खातरजमा कोण करणार असे मूळ प्रश्न कायम आहेत. याच विषयावर सडेतोड भाष्य करणारा खास डिजिटल वृत्तांत. गेल्या 2 वर्षांपासून गोव्यात 100 रुपयांमध्ये बिर्याणी विकणाऱ्यांचा धंदा चांगलाच फोफावत चालल्याचं दिसून येत आहे. बिर्याणी हा तसा गोवन खाद्य संस्कृतीचा भाग नाही. या धंद्यात बहुतांशी पश्चिम बंगाल आणि इतर ठिकाणांवरून आलेले बिर्याणीवाले मोठ्या प्रमाणात आहेत. एखाद्या हॉटेलच्या समोर किंवा रस्त्याकडेला स्वतःचं काउंटर लावून केवळ 100 रुपयांमध्ये बिर्याणी विकून पैसा कमवताना हे लोक दिसत आहेत. शुद्ध तूप, बासमती तांदूळ, चिकन आणि मसाल्याचे दर गगनाला भिडलेत. खाद्यपदार्थांवर 18% GST देखील भरावा लागतो. मजुरांना चांगला पगार द्यावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये केवळ 100 रुपयांमध्ये पोटभर बिर्याणी विकून कोणीही नफा कमवू शकत नाही. पण केवळ 100 रुपयांमध्ये चमचमीत आणि पोटभर बिर्याणी मिळते म्हणून पर्यटक किंवा स्थानिक देखील त्यावर तुटून पडतात. नंतर हेच पर्यटक सोशल मीडियावरून गोव्यात कुठंच चांगले खाद्यपदार्थ मिळत नाहीत अशी बदनामी करतात. त्यामुळं या बिर्याणीवाल्यांना अतिशय गांभीर्यानं घेणं ही काळाची गरज आहे. कळंगुटमध्ये अशा प्रकारे अतिशय घाणेरड्या वातावरणात आणि गलिच्छ भांड्यांमध्ये बिर्याणी बनवून 100 रुपयांमध्ये विकणाऱ्यांची रांग लागली आहे. या संदर्भात स्थानिकांनी पंचायतीकडे तक्रारी केल्या होत्या. ही गोष्ट पंचायतीनं FDAला कळवली होती. FDAचे अधिकारी रिचर्ड नरोन्हा यांनी या तक्रारीची गंभीर दखल घेतली आणि 31stला येणाऱ्या पर्यटकांचं आरोग्य लक्षात घेऊन कारवाईचा बडगा उगारला. 27 डिसेंबरला जेव्हा FDAच्या पथकानं कळंगुटमध्ये छापा टाकला तेव्हा तब्बल 7 विक्रेत्यांनी अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं बनवलेली बिर्याणी आढळून आली. अशा प्रकारे 2000 किलो बिर्याणी जप्त करून पंचायत कर्मचाऱ्यांच्या सहाय्यानं तिची विल्हेवाट लावण्यात आली. आश्चर्य म्हणजे या विक्रेत्यांनी गोव्यात व्यवसाय करण्यासाठी कुठल्याच प्रशासकीय यंत्रणांची परवानगी घेतली नसल्याचंही आढळून आलंय. खरं तर हे विक्रेते कोण, त्यांच्या स्टॉलचं नाव काय हे FDAनं जाहीर केलं असतं तर ग्राहक ही अशा ठिकाणी गेल्यानंतर सतर्क राहिले असते. ही बाब मात्र FDAनं केलेली नाहीये. पण दुसऱ्या वेळेला हेच विक्रेते पुन्हा बेकायदेशीर कृत्य करताना आढळल्यास मोठा दंड ठोठावला जाईल असा इशारा नोरोन्हा यांनी दिलाय. आता या कारवाईनंतर जे चोरट्या मार्गानं गलिच्छ बिर्याणी विकण्याचं धाडस करत होते ते चांगल्या मार्गानं गोव्यात व्यवसाय करू लागले असल्याची पडताळणी कोण करणार असा प्रश्न मात्र कायम राहतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडींवर सडेतोड भाष्य करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.